तेजवाडी. आता काही उमेदवार असं म्हणतात की शरदचंद्रजी पवार साहेबांकडे त्यांच्या पक्षातला जो कोणत्याही एका कार्यकर्त्याला न्याय न देता उमेदवार आयात करण्याची वेळ आली आणि सत्यशील शेरकर यांनी पैसे देऊन डॉक्टर अमोल कोल्हेंकडून ही उमेदवारी घेतलेली आहे, या गोष्टीकडे कसं पाहता?
नाही नाही, ह्या हास्यास्पद आहे, कारण गेले दहा वर्ष पंधरा वर्ष पाहतो मी स्वतः मुली टाकायला असतोय. मी काय माझ्या कारखान्याला ऊसबीस काही नाही आहे. दादांचा मित्र असल्यामुळे मी येत असतोय दरवर्षी. दादाच असं श शरदचंद्र पवार किंवा पवार फॅमिलीतला कोणतरी माणूस असतोच मुली टाकायला. पवार साहेबांबद्दल त्यांचं प्रेम काही लपून राहिलेलं नाही आहे. याच्या आधी पण पवार साहेब किती वेळा आले इथं तालुक्यात आलेले आमदार असताना सुद्धा, म्हणजे जे स्टँडिंग आमदार आहेत त्यांच्या घरी न थांबता अं, भोजन करायला सुद्धा आपल्या दादांकडे आलेले आहेत ते. हे काही वेगळं काय सांगायची गरज नाही का त्यांचं आणि आमचं काही स्नेह, फार जुने रिलेशन ते अण्णांपासूनचे शेडबंपासूनचे रिलेशन आहेत. असं काही नाही का बाबा फक्त आयात उमेदवार बियात उमेदवार. आणि लोकसभेला तुम्हाला हाताळत होता का माणूस सभा घ्यायला, हे करायला, बाकीच्या गोष्टी करायला ते चालतं ना तेव्हा. मग तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का आयात उमेदवार हे काय तेव्हा? असं काही नाही आहे. ते पवार कुटुंब काँग्रेस एकच आहे, त्यामुळं आयात उमेदवार हे सोडून द्यायचं त्यांनी. आणि बाकीचे त्यांनी बस हे केलं, आता माऊली उभा राहणार आहे, हे उभं राहणार, ते उभं राहणार, असं कोणी उभं राहणार नाही आहे. सगळ्यांची आपली एकी आहे आणि एकत्रच आम्ही विजय आमचा निश्चित आहे. काय नाही, पवार साहेब म्हणजे परवा सभा झाली तेव्हा पण आमचा विजय निश्चित झालेला आहे, त्याच्यात काय दुमत नाही आहे.
आजी माजी आमदारांचं सत्यशीलदादा शेरकर यांच्या समोर आव्हान असणार, या आव्हानाकडे तुम्ही कसं पाहता?
शंभर टक्के आव्हान आहे, कारण एक स्टँडिंग आमदार आहे, एक अ, माजी आमदार आहे, त्यांना प्रशासनाचा अनुभव असेल कदाचित मागच्या पाच वर्षाचा. पण आम्ही पण काय प्रशासनाचा अनुभव नसताना पण माळींसारखी दुर्घटना बघा, सगळ्यात आधी कारखाना पोचला, अकरा लाख रुपयाची मदत तेव्हा तिथं पहिल्यांदा दिली. अ, इकडं आपण अ, आपण काय झालं ते चारा चारा दिला, पाण्याच्या टाक्या दिल्या, कोविड पाहिला असेल दोन दिवसात कोविड सेंटर एवढं आणे पाठवला, दोन दिवसात कोविड सेंटर एवढं उभारलं. ती कामं काय प्रशासनाचा अनुभव नव्हता लागत. एवढं कामं करतोय माणूस, काही सत्ता नसताना, काही हे आपल्याकडे पद नसताना, तर मग ह्या तालुका चालवायला प्रश्नाचा अनुभव काय पाहिजे तुम्हाला? आता काही आम- माणूस उठ अण्णा गेल्यानंतर दादांनी सगळं कारखाना पाहिला. आत्तापर्यंत एक नंबरचे बक्षीस तर दरवर्षी पाच पाच दादा बक्षीस देतात, मग याला कुठं अनुभव पाहिजे? आणि हे मुळात आमदार झाल्यानंतर यांना कुठला अनुभव होता पहिल्यांदा की बाबा या प- अनुभव पाहिजे, अनुभव पाहिजे. मग यांनी अनुभव घेऊन एवढं काही विकास केला हे पण सांगावं त्यांनी आम्हाला. बस दादा आमदार होणार आहेत आणि दादा जर आमदार झाल्यानंतर ना याच्यापेक्षा दुप्पट दहा पटीने कामं होणार शंभर टक्के.
आणखी एक महत्वाचा प्रश्न, म्हणजे तुम्ही चांगले बोलतायत म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की काही उमेदवारांनी असा आरोप केलाय की मी खासदारांना विचारून सांगतो असा म्हणणारा तुमचा हा उमेदवार नाहीये, तुम्ही अशाच उमेदवाराला निवडून जा की स्वतःचा निर्णय हा स्वतः घेऊ शकतो, अशा उमेदवाराला निवडून देऊ नका की जो म्हणेल की मी खासदारांना विचारून सांगतो. ही अप्रत्यक्षपणे टीका शेरकर यांच्यावरती होती, तर याच्याकडे कसं पाहता?
एडिटिंग आहे, यांनी डायरेक्ट ओरिजिनल क्लिप दाखवावे आम्हाला, खासदार चेअरमन असे बोललेत म्हणून आम्ही सिलेंडर होतो त्यांना. एडिटिंग आहे सगळं. आणि मुळात का नाही विचारायचं हे सगळ्या गोष्टी नाही, पण खासदारांना विचारायला पाहिजे ना. जर तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचा निधी आणायचा असेल ना तर खासदार का जाण्याचे आम्हाला?
मला स्टेट लेवलचा निधी द्यायचा आहे ना, तर मी आमदार झाल्यानंतर मी करेनच, पण जर सेंट्रल गव्हर्नमेंटचे काम आणणार आहेत ना तेव्हा तुम्हाला खासदारांना विचारणार आहे. खासदारांना सांगतो बा हे काम तुमच्या अखत्यारीत आहे का नाही, याच्यात काय करावं लागेल, चर्चा म्हणजे जे खासदाराला विचारायचं ते जायचं नाही आम्हाला की हे करायचं का नाही, का बाबा हे कशात बसन, याला काय लागन, काय म्हणजे रे- निविदा कशा निघतील किंवा काय नाही हे विचारायला जायचं आहे. पण हे फक्त एडिटिंग करायचं आणि काहीतरी उलटं टाकायचं एवढंच काम यांना, बाकी काही नाही. आत्तापर्यंत तुम्हाला आमच्याबद्दल आमच्या अ, तुतारी गटाकडनं, शरदचंद्र पवारच्या गटाकडनं कोणाकडं चुकीचा आरोप झाला तुम्ही दाखवा, एखादी बाईट दाखवा बरं. अजिबात नाही, कोणीच करणार नाही. सक्षम आम्हाला सांगितलेलं आहे का चांगलं बोला, आपल्याला मते भेटतील, चांगलं बघायचं, कोणी किती चिखलफेक करू दे, आम्हाला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही आहे. हां, अजून काही प्रश्न तुमचा?
सत्यशीलदादा शेरकर हे शरदचंद्रजी पवार साहेबांना लोकसभेच्या वेळेस जी सहानुभूतीची लाट होती हे पाहून ते तिकडे गेलेत, कारण की त्यांना अंदाज आला की आपण इकडून निवडून येऊ शकतो म्हणून ते तिकडे गेलेत असा आरोप केला जातो. त्यांनी आपल्या मूळ काँग्रेस पक्षाला का सोडलं किंवा इकडून का तिकीट घेतली नाही असंही बोललं जात आहे.
मुळात सहानुभूती हा विषयच नाही आहे. तुम्हाला सांगू का, हे लोक वैतागलेली आहेत. मराठा आरक्षण झालं, आपले कांद्याचे, ऊसाचे, याचे त्याचे बाजार सगळेच आहे. अरे इथं सहानुभूती हा प्रकारच काही नाही आहे. मुळात यांना वैतागले सगळी ही फोडाफोडी, तोडातोडी, घरं फोडायची, लोकांचं वाटोळं करायचं, याच्यात त्यांनी पक्ष वाढवायचा आणि अं, समजा एक सक्षम उमेदवाराला कुठेतरी नाक बदनाम करायचं, हेच आहे. आणि तुमचा दुसरा प्रश्न काय म्हटलं आता?
की सहानुभूतीची लाट पाहून ते तिकडे गेले, मग काँग्रेसमधूनच का तिकीट नाही मिळालं?
नाही नाही नाही, तुम्हाला मी पहिल्याच प्रश्नात उत्तर दिलं इथे की पवार साहेबांबरोबर शेरकर घराण्याचे संबंध आजचे नाही आहेत, हे फार जुने आहेत.
हम्म.
तिकडे गेलेत, प्रवेश झालाय का?
हम्म.
प्रवेश झालाय का? पाहिला का प्रवेश तुम्ही? हा, मग त्याचेच आहेत ते. पहिल्यापासून पवार साहेबांना आमच्या कारखान्याला मुळी टाकायला असू दे, कशाला असू दे, ते नेहमीच असायचे.
हम्म.
याच्यात काही सहानुभूतीची लाट नाही आहे किंवा तिकडे आहेत उमेदवार उभे तर काही नाही आहे. तुम्ही लोकसभेला पवार चेअरमन साहेबांनी एवढं जोरात काम केलेलं आहे का त्याच्यात एकावन्न हजाराचं लीड सोपं नाही आहे.
हम्म.
आणि याच्यात आमचा काहीतरी वाटा आहेच ना, कारखान्याच्या सभासदांचा आहे, आमच्यासारख्या वर्गाचा आहे.
हम्म.
अहो आता अं, काही एखादी जर मिटिंग जरी बोलावली ना बिगर पक्षात आणि बिगर याच्यात वीस वीस बावीस हजार लोक जमा होतात. आणि मग आता ते काय सहानुभूती काय, आम्ही तसं उभं राहिलो तर निवडून आलो असतो.
हम्म.
पण कसं आहे आता शेवटी साहेबांची साथ आहे, सगळं परत अं, महायुती अं, महाविकास आघाडी आहे, त्याच्यामुळं तिकडे भेटलंय ते शंभर टक्के निवडून येतील. विरोधकांच्या टीकेला आम्ही काही जास्त उत्तर देत बसत नाही, कारण आम्ही एवढं सिरियस घेत नाही त्यांना.
हम्म.